नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. भारतातल्या शेतकऱ्यांना कापूस पिकातून मिळणारा पैसा जगातील शेतकऱ्यांच्या तुलनेत तब्बल 2 पट ते 6 पटीनं कमी आहे. म्हणजेच इतर देशातील शेतकऱ्यांना कापूस पिकातून भारतातल्या शेतकऱ्यांपेक्षा किमान दुप्पट पैसा मिळतो. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितलं की भारतातील शेतकऱ्यांनी एका हेक्टरमध्ये कापूस पीक घेतलं तर साधारणतः 90,000 रुपये या पिकातून शेतकऱ्याला मिळतात. तर अमेरिकेतील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून 2 लाख रुपये मिळतात. ब्राझीलच्या शेतकऱ्यांना 4 लाख आणि ऑस्ट्रेलियातील शेतकऱ्यांनी जर एका हेक्टरमध्ये कापूस घेतला तर या कापसातून या शेतकऱ्यांना तब्बल 5 लाख रुपये मिळतात. म्हणजेच एका हेक्टरमधून अमेरिकेतील शेतकऱ्यांना आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांपेक्षा किमान दुप्पट पैसा मिळतो. ब्राझीलमधील शेतकऱ्यांना तर आपल्यापेक्षा म्हणजे आपल्या शेतकऱ्यांपेक्षा तब्बल 5 पट पैसा मिळतो आणि ऑस्ट्रेलियाच्या शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारा पैसा आपल्या शेतकऱ्यांपेक्षा तब्बल 6 पटींपेक्षाही जास्त आहे. आता शेतकऱ्यांना एका हेक्टरमधील कापसातून मिळणारा पैसा दोन कारणांनी कमी जास्त होऊ शकतो. एक तर भाव किंवा कमी जास्त मिळाल्यानं आणि दुसरं म्हणजे उत्पादन कमी किंवा जास्त मिळाल्यानं. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव अपवाद वगळताच भारतातील भावापेक्षा कमी राहिले. म्हणजेच वर्षातील 12 महिन्यांचा जर विचार केला तर जास्तीत जास्त महिने भारतातील भाव हा गेल्या 3-4 वर्षांमध्ये जास्त राहिला. तरी भारतातील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारा कापसातून मिळणारा पैसा हा खूपच कमी होता. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भाव नसून महत्त्वाचं कारण होतं की एका हेक्टरमधून मिळणारं उत्पादन हे खूपच कमी आहे. म्हणजेच भारतीय शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून जो काही कापूस मिळतो तो इतर देशांच्या तुलनेमध्ये खूपच कमी मिळतो. आता भारतातील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून 410 किलो कापूस म्हणजेच रुई मिळते. आता आपल्याला माहिती आहे की 1 क्विंटल कापसामध्ये साधारणतः 35 किलो रुई असते आणि 65 किलो सरकी असते. अमेरिकेमधील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधील कापसातून 1065 किलो कापूस मिळतो. तर ब्राझीलच्या शेतकऱ्यांना 1830 किलो आणि ऑस्ट्रेलियातील शेतकऱ्यांना तब्बल 2280 किलो रुई मिळते. म्हणजेच काय, तर या देशांमधील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारं उत्पादन आपल्यापेक्षा 2 ते 6 पटींच्या दरम्यान जास्त आहे. त्यामुळे आपल्यापेक्षा भाव थोडा कमी जरी असला तरी आपल्या शेतकऱ्यांना मिळणारा पैशापेक्षा जास्त पैसा या देशातील शेतकऱ्यांना मिळत असतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उत्पादन जास्त मिळतं. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भाव गेल्या 4 वर्षातील सर्वात कमी आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव यंदाच्या उच्चांकी 103 सेंटवरून 67 सेंटपर्यंत कमी झाले. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव 65% कमी झाला. तर भारतातल्या कापसाचे भाव उच्चांकी 8,200 रुपयांवरून 7,000 रुपयांपर्यंत कमी झाले. म्हणजेच 15% भाव कमी झाले. आजही आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा देशातील कापसाचे भाव जास्तच आहेत. तरीही आपल्या शेतकऱ्यांना कापसातून मिळणारा पैसा इतर देशातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये कमी आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना हेक्टरी उत्पादन खूपच कमी मिळतं आहे.
त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना कापूस पीक घेणं परवडत नाही. त्यामुळंच नव्या हंगामात कापूस लागवड 12% कमी राहील असा अंदाज गणात्रा यांनी व्यक्त केला. मागील हंगामात 127 लाख हेक्टरवर कापसाची लागवड झाली होती, ती यंदा 113 लाख हेक्टरपर्यंत स्थिरावण्याचा अंदाज आहे. लागवड कमी राहिली तर उत्पादनही कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळं उद्योगांची गरज भागवण्यासाठी आयात करावी लागेल. आता जर आयात वाढली तर देशासाठी धोक्याची असू शकते. त्यामुळे देशात कापसाची हेक्टरी उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावेत असं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादकता देणारं बियाणं, आधुनिक बियाणं तंत्रज्ञान पुरवावं अशी मागणी देखील उद्योगसुद्धा करतायत. आता हीच मागणी शेतकरी अनेक वर्षापासून देखील करतायत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. आता एकूणच भारतीय शेतकऱ्यांचं म्हणजे भारतीय कापूस उत्पादकांचं हे जे काही आर्थिक चित्र आहे, त्यांना हेक्टरी उत्पादनातून जो काही मिळणारा पैसा आहे आणि जगाच्या तुलनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जो काही कमी पैसा मिळतो याबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकारनं या अनुषंगानं नेमकी कोणती धोरणं राबवावी असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.